घोडबंदर महामार्गावरील सेवा रस्ते जोडणीचं काम जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत 31 डिसेंबरपर्यंत अवजड वाहनांना रात्री 12पर्यंत बंदी घालण्यात यावी, असे आदेश राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले. मात्र घोडबंदर मार्गावर अवजड वाहनांना बंदी घालणं शक्य नसल्याचं वाहतूक विभागाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय. अवजड वाहनांना बंदी घालून या वाहनांना पर्यायी मार्ग नसल्याचं या विभागाचं म्हणणं आहे. तर भिवंडीमध्येही या वाहनांना विरोध होत असल्यानं परिवहन मंत्र्यांनी दिलेल्या आदेशांची अंमलबजावणी करणं अशक्य असल्याचं सांगितलं. घोडबंदर मार्गावरील प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी प्रताप सरनाईक यांनी ठाणे महापालिकेत नुकतीच एक महत्त्वाची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला MMRDA, Thane महापालिका आणि वाहतूक विभागाचे अधिकारी उपस्थित होते. ठाणे, मुंबई, नवी मुंबई, पालघर आणि गुजरात भागातील वाहतुकीसाठी घोडबंदर हा मार्ग महत्त्वाचा मानला जातो. या मार्गावरून अवजड वाहनांसह स्थानिक रहिवाशांची वाहनं याच मार्गावरून प्रवास करतात. या मार्गावर मुख्य आणि सेवा रस्ते जोडणी तसंच मेट्रो प्रकल्पाचं काम अशी एकाच वेळेला कामं सुरू आहेत. त्यामुळे महामार्ग अरुंद झालाय. या मार्गावर दररोज त्यामुळे वाहतूक कोंडी होतीये. त्यातच गायमुख रस्त्याची दुरावस्था आणि डोंगर भागातून वाहून येणारं पावसाचं पाणी यामुळे कोंडीत भरच पडतीये. या कोंडीमुळे नागरिक हैराण झाले असून ही कोंडी सोडवण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सेवा रस्ते जोडणीचं काम 31 डिसेंबरपर्यंत करून तोपर्यंत घोडबंदर मार्गावर सर्व अवजड वाहनांना बंदी घालण्याचे आदेश सरनाईक यांनी दिले होते. तशा प्रकारे परिपत्रकही काढण्याचे निर्देश त्यांनी वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांना दिले होते. सकाळच्या वेळेस घोडबंदरवर अवजड वाहनांना बंदी घातल्यानंतर आधीच वाहतूक कोंडीनं त्रस्त असलेल्या भिवंडीमध्ये आणखीनच वाहतूक कोंडी वाढल्यानं याचाही विरोध करण्यात आला. तर दुसरीकडे भिवंडीत अवजड वाहनांना कायमस्वरूपी बंदी घालण्यात आली आहे.